नमस्ते. उपवासाला म्हटलं की तीच साबुदाणा आणि खिचडी खाऊन कंटाळा येतो हो ना? मग आज ही तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे कुरकुरीत आणि झटपट होणारे उपवासाचे डोसे. हे बनवायला खूप सोपे आहेत आणि खायला तर अप्रतिम लागतात. कमी वेळेमध्ये कमी साहित्यामध्ये झटपट तयार होतात आणि विशेष म्हणजे यासाठी तुम्हाला रात्रभर पूर्वतयारी करण्याची अजिबात गरज नाही. चला तर मग वेळ वाया न घालवता पटकन होणारे कुरकुरीत डोसे आपण तयार करूया. सर्वात अगोदर एक भांडं घ्यायचं आणि त्या भांड्यामध्ये आपल्याला भगरीचं पीठ टाकायचं आहे. भगरीचं पीठ तुम्ही घरीसुद्धा बनवू शकता. भगर हे सुती कापडाने चांगले पुसून ते मिक्सरमधनं बारीक फिरवून अशा पद्धतीने भगरीचं पीठ करू शकता. त्यानंतर एक मिक्सरचं भांडं घ्यायचे. या मिक्सरच्या भांड्यामध्ये पाव वाटी यामध्ये साबुदाणा टाकायचे. साबुदाणा हा पटकन बारीक होत नाही, यासाठी काय करायचे, त्यासाठी हे भगरचं पीठ आहे ना, ते थोडंसं यामध्ये पाव वाटी टाकायचे. थोडं फार कमी जास्त टाकला तरी काही हरकत नाही. आपल्याला हा साबुदाणा एकदम बारीक करून घ्यायचे. हे पहा, साबुदाण्याचं पीठ हे एकदम बारीक झालेलं आहे, आपल्याला हवं तसं. जर तुमच्याकडे आधीच पीठ तयार असेल तर उत्तमच. आता हे बारीक करून घेतलेले साबुदाणा आपण यामध्ये टाकूया. या वरईच्या म्हणजेच भगरच्या पिठामध्ये टाकूया. आता यामध्ये आपण पाणी टाकून घेऊया. लक्षात ठेवा, आपल्याला गुठळ्या होऊ द्यायच्या नाहीत. डोस्याचे पीठ हे फ्लोईंग कन्सिस्टन्सीमध्ये हवे, म्हणजे तव्यावर टाकल्याबरोबर ते सहज पसरेल. मी येथे 2 ग्लास टोटल पाणी टाकून घेतले. 1 वाटी वरईच्या पिठाला 2 ग्लास हे पाणी टाकले. आता हे एकाच डायरेक्शनने सतत असं फिरवून घ्यायचे. याच्या गुठळ्या आपल्याला जरासुद्धा ठेवायचं नाही. आपण गुठळ्या हे फोडून घेतले. आता थोडा वेळ हे आपण साईडला ठेवून देऊया. पीठ हे चांगले सेट होते तोपर्यंत आपण उपवासाच्या डोशासोबत खाण्यासाठी आपण चटणी बनवून घेऊया. शेंगदाण्याची चटणी बेस्ट लागते. अगदी 2 मिनिटात तयार होणारी उपवासाची चटणी कशी बनवायची हे पाहूया. मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धी वाटी भाजून घेतलेले शेंगदाणे मी यामध्ये टाकले. त्यानंतर आवडीनुसार हे मिरच्या टाकायचं आहे, तर मी 4 ते 5 हे हिरव्या मिरच्या टाकले. चवीनुसार यामध्ये मीठ टाकायचे. मी इथे हाफ टेबलस्पून हे मीठ टाकले. पाव चमचा यामध्ये साखर टाकायचे.
तर पाव वाटी फ्रेश दहीसुद्धा मी यामध्ये टाकत आहे. तुम्ही दह्याऐवजी अर्धा लिंबाचा रस देखील टाकू शकता. आणि पाव ग्लास अगदी थोडंसं पाणी टाकून मी हे वाटून घेते, बारीक करून घेते. तर हे पहा, तयार आहे आपली उपवासाला चालणारी शेंगदाण्याची चटणी. आता एका वाटीमध्ये आपण हे काढून घेऊया. तर पीठ हे सेट होईपर्यंत आपलं शेंगदाण्याची चटणीसुद्धा बनवून तयार झालेली आहे. आता वळूया सर्वात महत्त्वाच्या टप्प्याकडे. तर येथे पीठसुद्धा चांगलं सेट झाले. तर यामध्ये पीठ हे चांगलं सेट झाल्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचे. मीठ टाकल्यानंतर हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. हे पहा, पिठाची कन्सिस्टन्सी फार जास्त पातळही नाही आणि खूप जास्त घट्टही नाही. जसे आपण घरामध्ये तांदळाच्या पिठाचे डोसे बनवतो ना, त्या बॅटरची कन्सिस्टन्सी कशी असती तशीच आपल्याला ठेवायचे. यातील सर्वात महत्त्वाचा भाग म्हणजे डोसा भाजणे. गॅसवर आपण नॉनस्टिक तवा गरम करायला ठेवला आहे. डोसा कुरकुरीत होण्यासाठी तवा योग्य गरम असणं खूप गरजेचं आहे. तवा गरम झाला की त्यावर थोडं तूप किंवा तेल घालून डोसा असा पसरून घ्यायचा. तेल टाकून डोसा टाकल्याने त्या डोस्याला जाळी पडत नाही. तुम्हाला जर जाळी पडणारे हे डोसे बनवायचे असेल तर थोडंसं पाणी तव्यावर शिंपडायचं, ते पुसून घ्यायचं, त्यानंतर डोश्याचं पीठ यामध्ये टाकायचं तव्यावर. तसं केल्याने त्या डोस्याला जाळी पडते. मी येथे नॉनस्टिक पॅनवर थोडंसं तेल लावून घेतलं आणि तवा हा गरम झाल्यानंतरच मी पीठ हे यामध्ये टाकले. डोस्याचं बॅटर हे पसरून घेतल्यानंतर अगदी मंद आचेवर वरची साईड सुकेपर्यंत हा डोसा उलटण्याची सुद्धा गरज पडत नाही, कारण तो इतका पातळ आणि कुरकुरीत असतो की
एका बाजूने छान शिजतो. हा बघा किती सहज डोसा तव्यावरून निघलाय आणि याचा कुरकुरीतपणा तर तुम्ही पाहू शकता.
तर दुसरासुद्धा डोसा मी तुम्हाला बनवून दाखवते. तव्यावर थोडंसं पाणी शिंपडून ते पुसून त्यावर जरासुद्धा तेल न टाकता अगदी सहज दुसरासुद्धा डोसा मी बनवलेला आहे.
साधारण 1-2 मिनिटांतच तुम्हाला दिसेल की डोशाच्या कडा आपोआप तव्यापासून वेगळ्या व्हायला लागल्या आहेत. वरचा भाग कोरडा झाला की त्यावर सोनेरी रंग दिसू लागतील. खालच्या बाजूने छान गडद सोनेरी रंग आला की समजा आपला डोसा तयार आहे. हा डोसा बनवायला सोपा तितकाच चविष्ट लागतो. बघा आपला उपवासाचा डोसा किती मस्त जाळीदार आणि अगदी हॉटेलसारखं कुरकुरीत झाला आहे. याचा रंग बघा किती छान आला आहे, जाळी किती छान पडली आहे. याची जाळीच सांगते की हा डोसा किती हलका झालाय. हा डोसा तुम्ही एकदा बनवलात तर साबुदाणा खिचडी नक्कीच विसरून जाल. हा गरमागरम डोसा आपण मगाशी बनवलेल्या झटपट उपवासाच्या हिरव्या चटणीसोबत येथे मी सर्व केलेले आहे. चटणीचा तिखटपणा आणि डोशाचा कुरकुरीतपणा काय कॉम्बिनेशन आहे हे तुम्ही दह्यासोबत किंवा शेंगदाण्याच्या आमटीसोबत सुद्धा खाऊ शकता. घरातल्या लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना ही रेसिपी नक्की आवडेल. तर कशी वाटली तुम्हाला आजची ही झटपट उपवास रेसिपी? ही घरी नक्की ट्राय करा आणि तुमचे डोसे कसे झाले हे मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. तुमच्या काही खास टिप असतील तर त्याही शेअर करा, मला वाचायला नक्कीच आवडेल. जर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ मनापासून आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि मित्र मैत्रिणींसोबत, नातेवाईकांसोबत हा व्हिडिओ शेअर करा. अशाच नवनवीन पारंपरिक आणि हटके रेसिपीज पाहण्यासाठी आपल्या Tasty Uma recipeला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूचे बेल आयकॉन दाबायला सुद्धा विसरू नका, म्हणजे माझा पुढचा व्हिडिओ आला की तुम्हाला लगेच कळेल. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका चविष्ट रेसिपीसह. तोपर्यंत मजेत राहा, सुरक्षित राहा आणि मुख्य म्हणजे छान छान पदार्थ बनवून खात राहा. धन्यवाद.